महाराजांच्यावर टीका करणार नाही. बंटी पाटलावर करू, संजय पवार करू, विजय देवरेंच्यावर करू, RK पवारांच्यावर करू, PN पाटलांच्यावर करू. लोक असल्या खोट्या अपप्रचाराला, चुकीच्या गोष्टीला या ठिकाणी निश्चितपणे फसणार नाही. परंतु आता एक संकटाचा काळ या जिल्ह्याच्या राजकारणात आलेला आहे आणि या संकटाच्या काळामध्ये आदरणीय शाहू महाराजांना PN साहेब असतील, VV साहेब असतील, सगळ्यांनी विनंती केली की या लढाईमध्ये आपण उतरलं पाहिजे, कारण की देशातलं राज्यातलं गढूळ वातावरण आणि या गढूळ वातावरणामध्ये एक शाश्वत शाश्वत विश्वास लोकांना मिळणं हे गरजेचं आहे. लोकांनाच कळना काय चाललंय आणि काय नाही, आणि म्हणून अशा या गढूळ वातावरणामध्ये एक चांगलं नेतृत्व या कोल्हापूरमधून देशामध्ये जावं या दृष्टीनं शाहू महाराजांना विनंती करण्यात आली आणि त्यांनी मान्य केली आणि आज उमेदवार म्हणून ते आपल्या पुढे आलेले आहेत. शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराजांचं कर्तृत्व, त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातला झालेला विकास हा मी सांगत बसणार नाही, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. परंतु एक निर्णायक लढाई या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आलेली आहे आणि या निर्णायक लढाईमध्ये ज्या राधानगरी तालुक्यातून एक विकासाची सुरुवात झाली राधानगरी धर्माच्या माध्यमातून, त्याच राधानगरी भुदरगड असेल, आजरा असेल, या सगळ्या भागातून आलेल्या कार्यकर्त्यांचं बळ हे निश्चितपणे आम्हाला विजयाचं मताधिक्य वाढवणारं राहील या साहेब, हे निश्चितपणे आपल्याला मी या ठिकाणी सांगतो. मताधिक्य निश्चितपणे मिळणार आहे, परंतु त्यात तुमची भर ही या लढाईमध्ये निश्चितपणे आम्हा सगळ्या मंडळींना फायदेशीरच येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी राहणार आहे. काँग्रेस म्हणून आदरणीय महाराज या ठिकाणी उभे आहेत. मला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. PN साहेब म्हणले थोडं लवकर आवरूया आणि इंडिया आघाडी आणि काँग्रेस पक्ष म्हणून आमचे नेते राहुलजी गांधी असतील, खरगे साहेब असतील, यांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्यातले 2-3 मुद्दे मी सांगू इच्छितो की आज डिप्लोमा झाला की एखादा मुलगा डिप्लोमा झाला तर ताबडतोब त्याला 1 लाख रुपये देण्याची घोषणा आम्ही जाहीरनाम्यामध्ये केलेली आहे. गरीब महिलांना महिन्याला 8,500 रुपये घरपोच द्यायचे, 1 लाख रुपये वर्षाला गरीब महिलेला द्यायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सगळ्यात तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाचा जाहीरनाम्यातला उल्लेख आहे तो आता शेती अवजारावरचं 12 आणि 18% GST आहे, ती काँग्रेस आणि इंडिया महाविकास आघाडीची सत्ता आली की तो रद्द केला जाईल, हे जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगितलं. आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही तुमच्याकडे येतोय. ह्या सगळ्या मुद्द्याच्या माध्यमातून लोकांचा अपेक्षा करतोय की मतं या ठिकाणी द्यावीत, या पद्धतीची विनंती आम्ही करतोय. शाहू महाराजांचं नाव आलं त्यावेळी जिल्ह्यातल्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही शाहू महाराजांच्यावर टीका करणार नाही, बंटी पाटलावर करू, संजय पवार करू, विजय देवरेंच्यावर करू, RK पवारांच्यावर करू, PN पाटलांच्यावर करू. परंतु नंतर त्यांना लक्षात आलं की आता आपला गाडी पाक मागं राहिलेली आहे आणि मग शेवटी आता जे दाखवायचं ते दाखवण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. परंतु मला निश्चितपणे खात्री आहे, ज्या कर्तृत्वान गादीनं खऱ्या अर्थानं कोल्हापूरला आधार दिलेला आहे, लोक असल्या खोट्या अपप्रचाराला, चुकीच्या गोष्टीला या ठिकाणी निश्चितपणे फसणार नाही.